हो दादा, फुल करून टाका.
रुपये मिळाले.
आणि मागच्या 30 किलोमीटर मध्ये आपण हायवे, सिंगल लेन रोड आणि हे दर्जेदार रोड बघू शकता, तिथं झिरो करून घेऊया. ऑटोमॅटिकने काढून दिलाय. अविस्मरणीय, खरंच चांगला आहे ऑटोमॅटिकच्या दृष्टीने हा मायलेज. तर मित्रांनो, आपण आता पेट्रोल पंपाकडे पोहोचलेलो आहोत आणि आता आपण पंचची जी टाकी आहे ती फुल करणार आहोत मायलेज टेस्ट हिची करण्यासाठी. ठीक आहे, तर बघूया पंच आपली कितीचा मायलेज डिलिव्हर करते हायवेला. आपण आता जस्ट पेट्रोल पंपावर पोहोचलोय, तिची टाकी जी आहे ती आपण आता फुल करून घेऊया. ठीक आहे, let's go. हो दादा, फुल करून टाका.
कोणतं आहे तुमचं?
हो हो.
फुलवर लावले पाय, पूर्ण फुल करेपर्यंत.
फुल भरून पूर्ण.
हो.
आवाज का?
तर मित्रांनो, पाहू शकतात पूर्ण टँक जी आहे ती ब्रिमपर्यंत आपण फुल केलाय. आता आपण थोडे किलोमीटर गाडी चालवूया आणि परत पेट्रोल भरूया, हे चेक करण्यासाठी की नवीन पंच 2025 मायलेज किती देते.
रुपये मिळाले.
तर मित्रांनो, ट्रिप ए आता आपण जी आहे ना बघू शकता तिथं झिरो करून घेऊया ट्रिप एला. ठीक आहे, ट्रिप एला झिरो करून घेऊया. ठीक आहे, झिरो केले आणि फॉर अ क्लॅरिटी ट्रिप बीला सुद्धा आपण झिरो करून घेऊया. आता आपण सोग्रस फाट्यापर्यंत जे आहे ते गाडीला रन करूया झिरोवरती. किती किलोमीटर चालते बघूया, तिथं परत रिफ्युल करूया आणि पाहूया की गाडी आपल्याला कितीचा मायलेज देते. तर let start. तर मित्रांनो, ही आहे टाटा मोटरची Punch AMT. ठीक आहे, आता आपण याच्यात फुल टँक केलंय, तुम्ही बघितलं 2183 समथिंगचं आपल्या गाडीत पेट्रोल भरलेलं आहे. आपण चाललो आहेत नाशिकपासून मालेगावच्या रूटवरती. मध्ये एक सोग्रस फाटा लागतो, तिथून आम्ही लेफ्ट घेणार आहोत आमच्या घरी जाण्यासाठी. तिथे एक HPचा पेट्रोल पंप आहे, आपण तिथे रिफ्युलिंग याची करूया मायलेज टेस्ट करण्यासाठी. तर ट्रिप बघितली आपण झिरो केलेली आहे. आता तिथपर्यंत जेवढे किलोमीटर्स होतील तेवढे divided by number of fuels taken असं कॅल्क्युलेशन जे ते आपण करूया. तर बेसिक सांगतो, AMT transmission वाली जी आहे ती गाडी आहे आणि AMT ट्रान्समिशनमुळे जे आहे ते चालवण्यास उत्तम सोपं आहे.
As compared to manual, automatic व्हेरियंट्समध्ये obviously मायलेजचा थोडासा फरक जाणवायला मिळतो, पण आपण आज चेक करूया की तो फरक नेमका किती आहे, AMT गाडी आपल्याला किती मायलेज देते. मोड जर म्हणाल तर मी सिटी मोडमध्ये गाडीला चालवत आहे, इको मोडमध्ये नाही आहे, सिटी मोडमध्ये चालवतोय हायवेला. आणि ॲव्हरेज स्पीड माझा असणार आहे ताशी 70 ते 80 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, 70 to 80 जास्त पळवणार नाही आहे. 80 माझा ॲव्हरेज स्पीड मी तेवढाच ठेवतो, कारण मला गाडी जी आहे ती पळवायला आवडत नाही. आणि ॲव्हरेज स्पीडलाच आपण मायलेज टेस्ट जी आहे ती करून पाहूया. ऑन अन हे नोट की गाडी जी ती चालवायला एकदम आरामदायक आहे, सोपी आहे, फ्लिकेबल आहे. जर तुम्ही फॅमिली कार घेऊ इच्छिता फॅमिलीसाठी, फॅमिलीच्या उद्देशाने, तर this is the best thing जी तुम्ही करू शकता आजच्या डेटमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिल्ड क्वालिटी. टाटाच्या गाड्या आहेत त्या एकंदरीतच खूप जड आहेत, हेवी गाड्या आहेत. का? कारण यांच्यामध्ये जे टाईप ऑफ मटेरियल्स यूज करण्यात आलेले आहे, मेटल खूप उच्च दर्जाचं आहे, त्याच्यामुळे गाड्या 5 स्टार सेफ्टी रेटिंग काढत आहेत. तुम्ही बघतात की बऱ्याचशा व्हिडिओ देखील व्हायरल होतात की नेक्सॉनने, पंचने फॉर्च्युनरला ठोकली, इनोवाला ठोकली, विविध गाड्यांना ठोकली. तर ते ठोकण्याच्या अंदाजावरून तो बिल्ड क्वालिटी डिफाईन नाही होत. जी ग्लोबल एनकॅप आणि भारत एनकॅपमध्ये टेस्टिंग होते, ज्यात 5 star frontal impact, rear passenger safety, front passenger safety हे सगळे ॲट्रिब्यूट्स आहेत, ते त्याच्यात कॅल्क्युलेट होतात. ठीक आहे, तर एकंदरीत सेफ्टीच्या बाबतीत टाटाविषयी तर काही बोलूच नाही शकत आपण. दुसरी गोष्ट ड्रायव्हिंग डायनामिक्स, ते देखील स्टेबल आहेत. उंच गाडी असल्यामुळे थोडं ऑफरोडेबिलिटी चांगली आहे आणि हायवेवर देखील रस्त्याला चिटकून जी ती गाडी चालते. आणि थर्ड थिंग, आता माझी बहीण तुम्हाला सांगेल, बहीण बिहाइंड the camera आहे. तर अनुश्री, आपल्याकडे घरी स्कॉर्पिओ आहे, ॲज कम्पेअर्ड टू स्कॉर्पिओ या गाडीत बसल्यावर तुला काय वाटतं? म्हणजे असं नाही की कम्पेअर असं नाही करायचंय, तुला या गाडीत बसून काय वाटतं ते सांग.
छान आहे, कम्फर्टेबल. आणि स्पीड वाईज पण ठीक आहे, चांगली आहे.
ओके. दुसरी गोष्ट मित्रांनो हे की मायक्रो SUV segment जो आहे भारतात सर्वात जास्त विकला जाणारा सेगमेंट आहे, विविध कंपन्यांच्या गाड्या याच्यात येतात. पण फायनान्शियल इयर 2025 मध्ये सर्वात जास्त विकली गेलेली गाडी कोणती, तर ती म्हणजे टाटा मोटर्सची पंच. तर याला पण कारण आहे तो, असंच कुठली गाडी सर्वात जास्त विकली नाही जात. लोकांचा विश्वास आहे या ब्रँडवर, या गाडीवर. आणि हलकं फुलकं थोडं सर्व्हिस इम्प्रूव्ह करायची गरज आहे, पण मला नाही वाटत. आता आम्ही घरची आमची पंच मुंबईमध्ये जेव्हा सर्व्हिस करतो हेरिटेज व्हील्सला, तर असं काय आम्हाला जाणवलं नाहीये, बट स्टील थोडंफार इम्प्रुव्हमेंटची गरज आहे सर्व्हिस फ्रंटमध्ये. प्रॉडक्टमध्ये तर मला नाही वाटत काही इम्प्रुव्हमेंटची गरज आहे, कारण बरेचसे feature, touch screen, dual AC, automatic AC, त्यानंतर तुम्हाला steering mounted control, cruise control, विशेष म्हणजे सनरूफ बघू शकतात, गाडीत सनरूफ आहे, घरातले चिल्ले पिल्ले खुश होणार आहेत. आणि दुसरं की दिसायला छान आहे गाडी बाहेरून, पुढचे DRL असतील, हेडलाईट असतील, खूप सुंदर उत्कृष्ट दिसते गाडी. तर चला बघूयात, 5 किलोमीटर आपण आलो आहोत पंपापासून, डिस्टन्स कव्हर करूयात आणि आपण पुढे पेट्रोल भरून हिचा मायलेज ट्रायल जो तो कंटिन्यू करूया मित्रांनो.
भाई, काय गाडी चालवतोय हा.
तर मित्रांनो, 10 किलोमीटर आपण कंप्लीट केलेत. ठीक आहे, पेट्रोल पंप एक 25-30 किलोमीटर नंतर आपण थांबूया. ठीक आहे, टेस्ट करण्यासाठी की किती मायलेज देते गाडी. तरी एक्सपेक्टेड तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, फायनल रिझल्ट तर तुमच्यापर्यंत येणारच आहे, पण जर तुम्ही व्हिडिओच्या मिडमध्ये करू इच्छिता तर कमेंट करा की तिचा मायलेज देते आणि जर तुमच्याकडे टाटा पंच असेल तर ती कशी परफॉर्म करते, तुम्हाला गाडी कशी वाटते याच्याबद्दल देखील कमेंट करा. आणि मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी एक सेफ फीचरफुल गाडी बघत असाल, आता फीचरफुल मी याच्यासाठी म्हणतो की माझ्या गरजेचे सगळे उपयोगी फीचर्स या गाडीत आहेत. जसं तुम्ही इकडे बघू शकता की टचस्क्रीन पाहायला मिळते तुम्हाला आणि खूप स्मूथ आहे इंटरफेस हिचा. ठीक आहे, लॅग बघायला मिळणार नाहीये. फोन कनेक्ट करा, गाण्यांचा आनंद घ्या. दुसरी गोष्ट, टाटा मोटर्सची जी पंच गाडी आहे ती कंपनीने अशी दृष्टिकोन ठेवून डिझाईन केली आहे की ही गाडी ना प्रत्येक वयाचा व्यक्ती चालवू शकतो. तरुणाई 18+ जे तरुण पोरं असतात, मुलं मुली, ते चालवू शकतात. आपल्यासारखे व्यक्तिमत्व चालवू शकतात 30-35 मधले. त्याच्यानंतर तुमच्या घरात जर तुमची वाईफ असेल, बहीण असेल, त्यांना गाडी हवी आहे, सोपी चालवायला जी सोपी आहे, दणकट आहे, फीचर्स आहेत, तर टाटा पंच तुमच्या बायको देखील वापरू शकते, तुमची बहीण वापरू शकते, विशेष म्हणजे तुमची मम्मी सुद्धा वापरू शकते, कारण खूप इझी टू यूज इंटरफेस आहे ऑटोमॅटिक गाडीचा, जास्त तामझाम हिच्यामध्ये नाही आहे, चालवायला सोपी आहे. आणि जे आपले आई वडील आहेत, जे 50-60 प्लस असतात, त्यांचं देखील स्वप्न असतं की भाई मला गाडी चालवायची आहे, गाडी मी कधी शिकू वगैरे, तर त्यांच्यासाठी सुद्धा टाटा मोटर्सची पंच हा उत्तम पर्याय होऊ शकतो. गाडी सेफ असल्यामुळे तुम्ही बिंदास राहू शकतात की भाई टेन्शन नाही, कोणी गाडी घेऊन गेलं तर आपण टेन्शनमध्ये नाही राहणार की सेफ आहे बुवा गाडी, त्या बाबतीत काहीच विषय नाही आहे. दुसरी गोष्ट, प्राइस. ह्या प्राइसमध्ये भरपूर गाड्या येतात टाटा मोटर्सच्या या ज्या म्हणजे पंचच्या प्राइस रेंजमध्ये, पण जर तुमचा प्रायोरिटी सेफ्टी आहे, फीचर्स आहे आणि अजून एक ब्रँडची एक प्रायोरिटी असते की मला टाटाची गाडी हवी, तर तुम्ही टाटा मोटर्सची पंचला अवश्य प्रायोरिटी देऊ शकतात मित्रांनो.
तर मित्रांनो, बघू शकता आपल्या महाराष्ट्रातले रस्ते. गाडी टोटल चालली आहे 29.6 किलोमीटर्स आणि मागच्या 30 किलोमीटरमध्ये आपण हायवे, सिंगल लेन रोड आणि हे दर्जेदार रोड, सर्व प्रकारच्या रोड्सवरती आपण पंच चालवले आहे. तर मित्रांनो, आपण जो एक शोरूम वरती ऑन रोडचा टॅक्स भरतो ना, ऑन रोड तिथंच उत्तर आहे. रोड रोड कसे असले पाहिजे? असे असले पाहिजे. बघू शकता तुम्ही, ठीक आहे ना. आपला जो ऑन रोड प्राईसवरचा टॅक्स असतो तो आपण ह्या रस्त्यांसाठी भरतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मायलेज ट्रायलच्या व्यतिरिक्तची गोष्ट सांगतोय मित्रांनो, अत्यंत वाईट दयनीय परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या किंबहुना भारतातल्या रस्त्यांची, ठीक आहे ना. बारक्या गाडीवाल्यांना खूप त्रास होतो, मोठ्या गाडीवाल्यांनाही होतो, पण बारक्या गाडीवाल्यांना एस्पेशली हॅचबॅक आणि सेडानवाल्यांना खूप त्रास होतो अशा रस्त्यांचा. आणि महाराष्ट्रात कुठल्याही रस्त्यात निघून जा, ठाणे, मुंबई, पनवेल, पुणे, त्यानंतर कोकणात जा, नाशकाकडे या, सगळ्या रस्त्यांची हीच हालत आहे. आणि ह्याच रस्त्यांसाठी आपण टॅक्स भरतो आणि अशाच रस्त्यांवरती आपल्याला आता आपण आज मायलेज टेस्ट करतोय, तर कशी बरं गाडी मायलेज देईल तुम्हीच सांगा अशा रस्त्यांवर. पण तरीही आपण टेस्ट करून बघूया. टोटल आता 30 किलोमीटर गाडी चालली आहे, आपण टेस्ट करून बघूया पुढे पंपावर थांबून की गाडी आपल्याला कितीचा मायलेज डिलिव्हर करते. इन्फॉर्मेशन म्हणून सांगतो की हा जो आहे हा नाशिक जिल्ह्यातला भावाडबारी घाट आहे, जो देवळा, सटाणा, पुढे कळवण ह्या भागाला नाशिकशी जोडतो, ठीक आहे. तर महत्वाचा म्हणून हा घाट मानला जातो कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून. जर तुम्हाला पुढे नंदुरबार, साक्री, सटाणा या दिशेला जायचं आहे, ताराबाद दिशेला जायचं आहे, जिथे खूप इंडस्ट्रियल पट्टा आहे, तर तिथं जाण्यासाठी हा एकमेव मार्ग, महत्वाचा एकमेव मार्ग आहे. बाकी जोड रस्ते भरपूर आहेत पुढे, मालेगावमधून आहे, मागे वडाळी भोई येथून सुद्धा जोड रस्ते भरपूर आहेत पुढे पोहोचण्यासाठी. पण जो मुख्य रस्ता आहे, जो आपल्या शासनाच्या गाड्यांकडून देखील वापरला जातो, तो हाच आहे. तर चला, तर थोड्याच वेळात पेट्रोल पंप येईल, घाट उतरताच आपण फ्यूल फिल करूया आणि पाहूयात आपली टाटा पंच पेट्रोल ऑटोमॅटिक कितीचा मायलेज डिलिव्हर करते. धन्यवाद. तर मित्रांनो, 37.1 किलोमीटर ती गाडी आपण चालवली आहे. आलो आहोत पंपावरती. चला आता आपण गाडी जी आहे ती फुल करूयात, बघू किती लिटर पेट्रोल याच्यामध्ये भरतं. Let's see किती मायलेज आपल्या गाडीने आपल्याला डिलिव्हर केला आहे. न्याराचा पंप आहे.
तर परत एकदा आपण पेट्रोल भरूया, पाहूया किती भरतंय आणि ऑब्विसली गळेपर्यंत किती लिटर बसते. हां, फुल आहे.
लगेच भरतंय ना.
हां हां, भरून टाका ना. मी आता भरलेलं, 50 किलोमीटर चालवली, त्याच्यामुळे मायलेज तपासायचं आहे मला तिथं किती आहे.
त्याच्यावर
हम्म?
एवढंच बरं आहे.
टाका ना थोडं अजून. ठीक आहे, काही नाही. ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, बघू शकता, ट्रिप ए आपली 37.3 किलोमीटर जी आहे ती टोटल गाडी आपण चालवली आहेत. आता इथे न्यायराला आपण जे ते पेट्रोल फुल केलं आहे गाडीमध्ये. अप्रॉक्सिमेटली 1.85 litres petrol गाडीमध्ये बसलं आहे 185 रुपीजचं. तर चला पाहूया गाडीने मायलेज किती दिलं. लाईव्ह मी तुम्हाला कॅल्क्युलेट करून दाखवतो. आता मी पेट्रोल पंपाचा जो फोटो आहे ते दाखवलं, तसेच गाडीचे टाकी फुल केल्याची फुटेज देखील दाखवले. 185 रुपीजचं आपण पेट्रोल भरले. तर आपण ही जी व्हॅल्यू आहे 37.3, तर आपण इथे टाकूया 37.3 आणि याला डिवाइड करूया 1.78ने. ठीक आहे. तर अप्रॉक्सिमेटली तुम्हाला दिसेल की 20.95, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 21चा मायलेज जो आता आपल्याला गाडीने या 37.3 किलोमीटरच्या ट्रिपमध्ये काढून दिलेला आहे. लाईव्ह तुमच्यासमोर सगळं आहे. 20.95 किलोमीटरचा मायलेज आपल्याला टाटा पंच ऑटोमॅटिकने काढून दिलाय. अविस्मरणीय, खरंच चांगला आहे. ऑटोमॅटिकच्या दृष्टीने हा मायलेज खरंच ग्रेट आहे मित्रांनो. तर जाता जाता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. गाडी कशी वाटली, ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. 20.95चा ॲव्हरेज आहे मित्रांनो. फॅमिलीसाठी बघताय तर नक्की टाटा पंच बघा. धन्यवाद.